Good morning. Leo ला खायचं आहे आता बॉइल्ड एग. गरम आहे, थांब, लय गरम आहे. Leo ला खायचं आहे म्हणून Leo भुंकतोय. थांब, मी बारीक करते.
म्हणून ते मोठे दोन दोन निघाले.
हम्म, दोन दोन निघले त्याच्यात. वेगळंच आहे जरा, मोठं मोठं तांदूळ लय मोठं आहे Leo.
हं.
हम्म.
सरळ
दोन अंड्याचं एक अंड आहे इतकं मोठं. अरे थांब रे राजा, गरम आहे.
दोन ते एक. हाय, हाय, हाय.
लय मोठं होतं अंड. गार होऊ दे, थांब. लय आवडतं ना गुतू गुतू. सावकाश खा.
लिओचं पार्सल आलंय, तर आपण आता करूया त्याची अनबॉक्सिंग. तर Leo साठी मी काय घेतलंय, Leo काय घेतलंय? Leo आलाय बघायला. Leo म्हणशील माझं आहे, मला अनबॉक्सिंग करू द्याय नाही. तर Leo साठी घेतली अँटीटिक टॅबलेट, सिम्पॅरिका ट्रायो टॅबलेटचं नाव आहे. अँटीटिक टॅबलेट आहे ही आणि ही टॅबलेट डॉगच्या वजनानुसार द्यायची असती. Leo ला घेतलेली वीस ते चाळीस किलोग्रॅमची. तर याची मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे दोन हजार पंचवीस आणि एक्सपायरी दोन हजार सव्वीस. अशी आहे मोठी टॅबलेट. ही काही आत्ता फोडायची नाही, आत्ता द्यायची नाही Leo ला, त्यामुळे आत्ता नाही फोडायची, घेऊन ठेवली. चघळून खायची टॅबलेट आहे ही. तर अशी आहे, झोएटिस कंपनीची आहे टॅबलेट. ह्या टॅबलेटचा इफेक्ट म्हणतात एक महिना चालतो, पण Leo साठी आम्ही कायम वापरतो. कधी कधी दोन महिने चालतो, कधी कधी तीन महिने, एकदा तर पाच महिने याचा इफेक्ट चांगला चालला होता. तर अशी आहे. तुमच्याकडे पण डॉग असतील तर तुम्ही घेऊ शकता ही अँटीटिक टॅबलेट सिम्पॅरिका ट्रायो. गुड इव्हिनिंग. कसं आकाश झालंय. Leo गेलाय रानात. इव्हिनिंग व्ह्यू रानाचा. हे बघा कसं दिसतंय कांदा. Leo ची वखार कांद्याची. वाव, कसा व्ह्यू दिसतोय बघा, सनसेट. या हम्म संकेतची गाडी मग चालला तिकडे गेलाय. म्हणलं की इकडं आलाय. हे सनसेट बघ ना, ते कॅमेऱ्यात नाही नीट दिसत. चला Leo, हे लायटिंगचा बघ डान्स चाललाय. पाऊस यायला लागला, पाऊस यायला लागला. काय झालं? कसला वास येतोय तुला? डिटेक्टिव्ह, पाऊस येतोय, चल भिजू नको. अयो किती गरजत आहे, चल भिजू नको. पळतोय नुसता पळतोय. काय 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 हिरो, झोपायचं नाही का? भिजू नको. काय काय? पाऊस येतोय पाऊस. काय चाललंय तुझं? काय घ्यायचंय? चल तिकडे तिकडे चल. पकू वल्ले झाले केस. काय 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 बिस्किट पाहिजे? बिस्किट दे म्हणतोय. हां चल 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 देते. हळूच हळूच. खाऊ न घेतली. <laughs> अजून पाहिजे का? चलो bye, good night. Good night म्हण रे, गुड नाईट.